नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगलीसह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणातील अनेक जिल्ह्यातील हजारो भाविक पायी चालत तुळजापूरच्या दिशेनं निघालेले आहेत. उद्या कोजागिरी पौर्णिमेच्यानिमित्ताने तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक पायी चालत जात आहेत. लांबून चालत आलेल्या हजारो भाविक रात्री सोलापुरात मुक्काम केल्यानंतर पहाटेपासूनच पुन्हा चालायला सुरुवात करतात. भाविकांच्या सुरक्षेसाठी मध्यरात्रीपासूनच सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सोलापूर शहरातील जुना तुळजापूर नाका ते तुळजापूर शहरपर्यंत बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सोलापूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर केवळ देवी भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते आहे.